विडी कामगार उद्योग सध्या बंद होत आहेत. यामुळे नवीन उद्योग सोलापुरात येणार का? तसेच यंत्रमाग कामगारांसाठी अनुदान घोषित केले आहे. विशेषतः महिलांसाठी विशेष बाब म्हणून 5% तसेच गारमेंट उद्योगात महिला मोठ्या प्रमाणात काम करतात, रोजगार मोठ्या प्रमाणात तयार होतो. म्हणूनच यंत्रमाग प्रमाणे गारमेंट उद्योगाला देखील विशेष बाब म्हणून अनुदान घोषित करणार का? या प्रमुख दोन मुद्द्यावर विधिमंडळात लक्षवेधी माजी सरकार मंत्री आमदार सुभाष बापू देशमुख यांनी मांडल्या.
झोनमध्ये 40-55 केलंय, काही झोनमध्ये 175 कोटी ते 250 कोटी केलंय. मी आपल्याला विचारू इच्छितो, कारण सोलापूर जिल्ह्यातून मी येतोय. सोलापूर जिल्हा हा शहर हे बीडी कामगारासाठी मोठं हब होतं, परंतु दुर्भाग्याने बीडी कामगार आता कमी झालेला आहे, बीडी उद्योग कमी झालेला आहे. आणि म्हणून ह्या व्यवसायावरती येण्यासाठी सोलापूर हे कोणत्या झोनमध्ये येतंय, कारण एवढी मोठी तफावत जर असेल 25 ते 45, 40 ते 55, 30 ते 45 एवढी तफावत जर असेल तर सोलापूर सारख्या ठिकाणी नवीन उद्योग येण्यासाठी खूप अडथळा निर्माण होतोय. आणि सोलापूर हा दुष्काळजन्य जिल्हा आहे, खरं म्हणजे बीडी कामगार बंद झालेले आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की सरकार हे विशेष बाब म्हणून सोलापूरसाठी ह्याच्यात जास्तीत जास्त झोन कोणते आहेत, सोलापूर कोणत्या झोनमध्ये येते आणि ते कोणत्या टप्प्यात बसते.
मंत्री महोदय.
एक दुसरा प्रश्न महोदय, अध्यक्ष महोदय, यंत्रमाग धारकासाठी अनुदान घोषित केलेलं आहे. विशेष करून महिलांच्यासाठी रोजगार देणाऱ्या प्रकल्पाला विशेष बाब म्हणून 5% अनुदान दिलेलं आहे. यंत्रमाग धारकाला जसं आपण हे अनुदान जाहीर केलेलं आहे, तसं गारमेंट व्यवसायात मोठ्या प्रमाणात महिला वर्ग काम करतंय आणि मला असं वाटतं की तिथं कमी पैसे लागतात आणि रोजगार मोठ्या प्रमाणात निर्माण होऊ शकतो. गारमेंट व्यवसाय सुद्धा ह्याच्याप्रमाणे गारमेंट व्यवसायाला समावेश करेल का आणि सोलापूरमध्ये टेक्निकल टेक्स्टाईल पार्क निर्माण करणार का? 3 प्रश्न आहेत.